नवीन डीजी आले तेव्हापासूनचं महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढला, मोठ्या प्रमाणात कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. आपण पाहिलं की ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळेंवर त्यांच्या काल गाडीवर जो प्राणघातक हल्ला झाला त्याही गोष्टीची नोंद आम्ही या ठिकाणी केलेली आहे. निखिल वागळे आणि असीम सरोदे आणि विश्वंभर चौधरी यांना तातडीनं पोलीस प्रोटेक्शन दिलं गेलं पाहिजे. त्यांच्या अधिकाराला ज्या पद्धतीनं घाला घालण्याचं काम, त्यांना सभा न घेऊ देण्याचं जे पाप सातत्यानं सरकार करते आहे त्याबद्दलचंही आम्ही लक्षात आणून दिलेलं आहे. आणि तातडीनं महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेचा आणि विशेष करून शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला जो कलंक लावण्याचं पाप महाराष्ट्रातलं भाजपप्रणित येड्याचं सरकार जे काम करते आहे त्याची दखल तातडीनं घेऊन माननीय राज्यपाल महोदयांनी राष्ट्रपती महोदयांकडे आणि देशाच्या गृहमंत्र्याकडे राष्ट्रपती राजवट लावावी ही मागणी आम्ही केलेली आहे. महाराष्ट्र आता गुंडाराज आणि ज्या पद्धतीनं बंदुकीच्या धाकानं एक जे दबावतंत्र निर्माण करण्याचं जे काम चालू झालेलं आहे, धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये भेद निर्माण करण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतात तातडीनं राष्ट्रपती राजवट लागू करावी ही मागणी आम्ही या निमित्तानं केलेली आहे. बाबा बोला.
सर, हिंदी में.
हिंदी नहीं, पहले मराठी खत्म करेंगे, फिर हिंदी नहीं.
आज आमच्या तिन्ही पक्षाचे संयुक्त शिष्टमंडळ महामहिम राज्यपाल महोदयांना जाऊन भेटलं. राज्यातली कायदा सुव्यवस्था परिस्थिती, विशेषतः जे काही गोळीबाराची प्रकरणं झालेली आहेत, जे काही खून राजकीय नेत्यांचे झालेले आहेत, जळगावची घटना असेल, यवतमाळची घटना असेल, या सगळ्या घटनेचा उल्लेख करून मी विशेषतः काल पुण्यात जी घटना घडली, निखिल वागळे, असीम सरोदे आणि विशंभर चौधरी यांनी निर्भय बनूया संघटनेची बैठक पुण्याला ठेवली होती. त्या बैठकीची पूर्वसूचना पोलिसांना देण्यात आली होती. रीतसर परवानगी मागितली होती, पोलिसांनी परवानगी दिली नाही. तासनतास परवानगी करता थांबल्यानंतर जेव्हा ही मंडळी त्या मीटिंगच्या सभास्थानाकडे निघाली तेव्हा तिथल्या काही भाजपवाल्या गुंडांनी जाणून बुजून त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला.